राजकीय भूमिकेसाठी बहुजन समाजाचा वापर होऊ देणार नाही, आमदार राजू भैया नवघरे. 2 दिवसांपूर्वीच बहुजन आंबेडकरी समाजाची बैठक झाली, परंतु ती एका पक्षाची आणि निवडणूक डोळ्यासमोर ठेवून घेतलेली होती. मी बहुजन समाजाचा वापर राजकीय भूमिकेसाठी होऊ देणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेमुळे सर्वसामान्य माणूस उच्च पदावर गेला. माझ्यासारखा शेतकरी कुटुंबातील माणूस आमदार झाला. त्या बाबासाहेबांच्या नातू असलेल्या बाळासाहेबांबद्दल अपशब्द वापरण्याचं काम त्या बैठकीत झाले. मी मतदारसंघातील बहुजन समाजातील मुलांना उच्च शिक्षणाची संधी मिळावी यासाठी MPSC, UPSCचे सेंटर मंजूर केले आहे. जे शिक्षण मुंबई, पुणे येथे मिळते ते शिक्षण गोरगरीब मुलांना वसमतमध्ये मिळावे यासाठी प्रयत्न असल्याचं आमदार राजू भैया नवघरे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले आहे. राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठानच्या वतीने सन्मान भीमशाहीरांचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित 300 भीमशाहीर यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाला हिंगोली समाज कल्याणचे आयुक्त यादवराव गायकवाड, जिल्हा समाज कल्याण अधिकारी राजू एडके, रमाईच्या मुख्य भूमिकेत असलेली अभिनेत्री प्रियंका उबाळे आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे नियोजन प्राध्यापक रमेश मानवते यांनी केले आहे.
कधी कुठे त्याला काही पर्सेंटेज मागासाठी नसते, हा तुमच्या समाजातील प्रश्नांसाठी असतो. आज माझ्या इथे रमाईची घरकुल असू द्या, माझ्या समाजातील काही मंडळीचे प्रश्न असू द्या, माझ्या समाजातील तुमच्या आमच्या बहुजन समाजातील मुला मुलींना शिक्षणाचा प्रश्न असू द्या, मी तुम्हाला सांगतोय सर, आम्ही MPSC UPSC centre तुमच्या सगळ्यांना माहित आहे की वसमतला उभारलेले. भविष्यामध्ये ग्रामीण भागातील एका समाजापुरतं नाही तर बहुजन समाजातील जेवढ्या मुलं मुली शिकतील त्याच्यासाठी आपण 500 मुलांचं वसतिगृह वसमतला बांधणार साहेब. आणि त्याच्या माध्यमातून या मुलांना तिथं पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन एज्युकेशन घेता येत नाही, त्या मुलांना मुलींना तिथं फ्री ऑफ चार्ज त्या शेतकऱ्याच्या, शेतमजुराच्या, बहुजनाच्या लेकरासाठी आपण तिथं हे काम करणार आहेत. आज आपण सगळेच जण बघत असतात की वेगवेगळे पक्ष वेगवेगळे राजकीय गोष्टी करतायत. काल तर आमच्या इथं एका पक्षाचं काय बैठक झाली, ती बैठक निवडणुकीची होती, आपली बैठक निवडणुकीची नाही. आज आपल्या वामनदादा कर्डक यांच्या जयंतीची बैठक आहे आणि त्या बैठकीमध्ये जी मागे झाली त्याच्यामध्ये ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्याला घटना दिली त्याच्या कुटुंबियावर काहीतरी ताशेरे ओढायचं काम त्यांनी केलेले. पक्ष वेगळे असतात, विचार वेगळे असतात, पण त्यांच्या कुटुंबानं तुम्हाला आम्हाला घटना दिलेली आहे. त्याच्या कुटुंबातलं लहानातलं लहान माणूस येऊ द्या, त्याचा सन्मान करणं आपलं काम आहे. त्यांच्याबद्दल विरोधी विष ओतणं आपलं काम नाही. तुम्ही आम्ही सगळेजण त्यांच्या घटनेमुळे आज इथं बोलायचा अधिकार आहे. आज हे सगळे कवी असतील, तुम्ही सगळेजण असताल, या महिला मंडळ असतील, तुम्ही बघता का कधीतरी एखाद्या बौद्ध समाजाच्या आमच्या इथं करवंडे बसलेला आहे, याच्या मिसेसला सरपंच कोणी होऊ दिलं असतं का? माझ्यासारख्या सामान्य माणसाला राजू नवघरेला कोणी आमदार होऊ दिलं असतं का? हे संजय नरवणे ओबीसीचा माणूस आहे, याला जिल्हा परिषद सदस्य होऊ दिलं असतं का?
राजूदादा येंडेला आपण तिथं नगरसेवक होऊ दिला असतं का? या विचारसरणीचे लोक कदाच होऊ शकले नसते. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या विचारामुळे तुम्ही आम्ही सगळेजण सत्तेवर बसतो. पण त्याच्या कुटुंबियाचा आपण अपमान करायचा का? मी वेगळ्या पक्षाचा आहे, बाळासाहेब आंबेडकर वेगळ्या पक्षाचे, पण आम्ही त्यांना मानतो, कारण ते बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहे आणि त्यांचा सन्मान ठेवणं आमचं काम आहे. आम्ही कधी निवडणुकीसाठी, राजकीय गोष्टीसाठी तुमचा वापर करणार नाही, तर तुमच्यावर प्रेम निश्चित करू, एवढं मी तुम्हाला जाहीर सांगतो. आज
ATV news, बातमी जनकल्याणाची.